जय जिनेंद्र मंडळी, भोगीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Anuradha veg Recipesमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग मंडळी, आज आपण भोगीची स्पेशल अशी मस्त एकदम भाजी बनवूया, मिक्स भाजी. याला आमच्यात उंधियो पण म्हणतात ह्या भाजीला. त्यासाठी ह्या सर्व भाज्या मी रात्रीच निवडून शेंगा वगैरे सोलून करून ठेवलेल्या होत्या. पाहू शकता एवढ्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत मी. वांगी, बटाटा, टोमॅटो, मेथी, गाजर, वटाणा, हरभरा, बोरं, शेंगदाणे, तीळ हे सर्व भाजी बनवण्यासाठी मी नीट निवडणं करून घेतलेलं आहे, बारीक कट वगैरे करून. तर चला आता अशी भारी भाजी बनवूया ना, सखी सर्वजण मागून मागून खातील अशीच भाजी बनवते. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली गरम होण्यासाठी. पहा भाज्या किती सुंदर अशा दिसत आहे ना. कढईत मी कांदा भाजण्यासाठी टाकला, उभा कट केलेला कांदा, नंतर खोबरं आणि लसूण तेही थोडंसं तेल टाकून छान असं भाजून घ्यायचं, खरपूस असं भाजून घ्यायचं. कांदा खोबरं भाजत आल्यानंतर तीळही टाकले मी 2 चमचे, तेही छान भाजून घ्यायचे. आता हे सर्व मसाला भाजून झाला, तो मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा, छान असा बारीक करून घेतला कोथिंबीर टाकून. आता पुन्हा कढईत मी 2 पळी तेल टाकलेले आहे, त्यात 1 चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता टाकून झाल्यानंतर बारीक केलेला जो मसाला होता वाटलेला तोही टाकला वाटीभर. आता उलताण्याच्या साहाय्याने छान तो परतवून घ्यायचा. मसाला परतवत आला की मी बाकीचा गरम मसाला, किचन किंग मसाला, लाल मिरची पावडर, हळद हे सर्व टाकून तेही छान तेलात भाजून घ्यायचे. आता मसाला खूप कोरडा वाटत आहे, त्यासाठी मी वाटीभर पाणी टाकले आणि तेल सुटेपर्यंत मसाला एकदम छान भाजून घ्यायचा. नंतर पहा मसाला आपला छान भाजलेला आहे. त्यात मी बटाटा, वांग, वटाणा, सोललेला हरभरा, टोमॅटो, वाटीभर टोमॅटो, गाजर, शेंगदाणे, बोरे आणि निवडून तोडलेली वालाची शेंगेची भाजी, मेथीची भाजी कट केलेली हे सर्व टाकून घेतले. नंतर उलताण्याच्या साहाय्याने ते खालीवर करून छान असे मिक्स करून घेतले. नंतर चवीपुरते मीठ टाकले, पुन्हा एकदा मिक्स करून घेतले छान आणि मग ग्लासभर पाणी टाकले. उलताण्याच्या साहाय्याने पुन्हा खालीवर करून शेंगदाण्याचा कूट टाकला हाफ वाटी. आणि पाहू शकता भाजी कशी मस्त दिसत आहे. आता वरती झाकण ठेवून छान शिजून द्यायचं. छान मी अर्धा तास बारीक गॅसवर भाजी शिजून दिली आणि पाहू शकता भाजी किती छान दिसत आहे आपली. वरून मी अशी कोथिंबीर भुरभुरली. आता एका बाउलमध्ये मी भाजी काढून घेते आणि दाखवते तुम्हाला. सोबत मी ज्वारीच्या तीळ लावून भाकरीही केलेल्या आहेत. पाहू शकता थाळी किती आपली छान दिसत. आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि एक